अशी मस्त तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळीसाठी पीठ कसं मळायचं? नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी घेतलेलं आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ आहे ना मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी आहे ना कधी पण पीठ मैद्याच्या चाळणीने चाळायचं, म्हणजे एकदम बारीक पीठ येतं बघा. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ कढईमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. पीठ चाळूनच घ्यायचं व्यवस्थित. आणि पीठ मळण्यासाठी आहे ना अशी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये पीठ मळलं ना अजिबात खाली सांडत नाही, काय नाही, व्यवस्थित मळता पण येतं बघा. चवीपुरतं मीठ टाकलं. आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण नेहमीचं पोळीचं पीठ मळतो ना चपात्याचं, त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळायचं आहे. पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ मळायचं, एकदम पाणी नाही टाकायचं, जास्त पण पातळ होतं ना जास्त पाणी टाकल्यानंतर. लागन असं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. बघा असं पीठ मळलेलं आहे मी. अजून पाणीच टाकायचं, कोरडं पीठ टाकायचंच नाही पीठ मळताना. पोळीला पीठ मळताना असं थोडंसं थोडं पाणी टाकूनच पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. बघा इथं पीठ आहे ना मळून झालेलं आहे. एक असं कॉटनचं कापड घेतलं आहे, त्या कॉटनच्या कापड हे पीठ बांधून घ्यायचं. असं गोळा करून आहे ना गाठ मारायची आहे वरती. बघा अशी घट्ट गाठ मारून घ्यायची. असं पीठ बांधून घेतलं की आता घ्यायचं आहे एक कुकरचा डब्बा. कुकरचा डब्बा घेऊया आणि त्याच्यामध्ये ना खाली थोडंसं पाणी टाकायचं सुरुवातीला. आता ठेवूया आपण हे बांधलेलं गव्हाचं पीठ मळलेलं, असं ठेवायचं पाण्यामध्ये. आणि आता हे पीठ भिजल ना आतमध्ये बुडल तसं पाणी टाकायचं आहे आपल्याला वरती पिठावर. बघा असं. आणि झाकण ठेवून आहे ना आता हे पीठ आपल्याला अर्धा तास छान भिजवून घ्यायचं आहे. आपण अर्धा तास पीठ भिजवून घेऊया. बघा अर्धा तासानंतर आहे ना पीठ इथं छान असं भिजलेलंच असेल आपलं, मस्त पाण्यामध्ये पीठ भिजलेलं आहे. आता हे काढून घ्यायचं वरचेवर असं. बघा पाणी गळतंय त्या पिठातून, एवढं पीठ पाण्यामध्ये छान मुरलेलं आहे. काढून टाकू आता ते पाणी आणि त्या कुकरच्या डब्यामध्येच आहे ना पीठ आपण काढून घेऊया बांधलेलं. तुम्ही ना एकदा ह्या पद्धतीने पीठ मळून तर बघा, तुमची पुरणपोळी कधीच बिघडणार नाही. आता हे कापड साईडला ठेवूया. छान मस्त पीठ भिजलेलं आहे. खलबत्ता घ्यायचा आता, एक कापड घ्यायचं खलबत्त्याखाली आणि त्या खलबत्त्यामध्ये ना आता आपल्याला हे पीठ कुटून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं तरी ना पीठ व्यवस्थित कुटायचं खलबत्त्यामध्ये. पिठाला छान तार येते बघा पीठ कुटल्यानंतर. बघा किती मस्त सैलसर पीठ इथं झालेलं आहे.
आता तेल टाकू 2 चमचे. खलबत्त्यात खाली पण तेल टाकायचं, म्हणजे ना वरुट्याला आहे ना पीठ असं कुटताना लागत नाही चिकटपणा असा पिठाचा. 2-3 वेळा असं थोडंसं हाताने खलबत्त्यामध्ये ना पीठ आपटायचं. ह्या वरोट्याने आहे ना पीठ असं कुटायचं, म्हणजे पिठाला तार पण छान येते बघा आणि अजून चिकटपणा वाढतो पिठाला. तेल लावायचं थोडंसं असं वरोट्याला आणि पीठ कुटून घ्यायचं. 2-3 मिनटं व्यवस्थित पीठ कुटून घेऊ. बघा इथं 2 ते 3 मिनटं आहे ना पीठ व्यवस्थित कुटून घेतलेलं आहे. छान मस्त पीठ झाले एकदम मऊ मऊ. अशी पुरणपोळी पण मऊ लुसलुशीत होती बघा असं पीठ मळल्यावर. हाताला थोडंसं तेल लावून आहे ना पिठाचा गोळा एकसारखा करून घेऊ आता आपण. आता कढईमध्येच हे पीठ ठेवायचं परत आणि ना त्याच्यावरती आपण जे कापडामध्ये कॉटनच्या पीठ बांधून ठेवलं होतं ना तेच वल्लं कापड परत ह्याच्यावरती झाकायचं. आता बघा पोळपट लाटणं घेऊ आणि पोळी लाटून घेऊया. मी तुम्हाला एक पुरणपोळी पण बनवून दाखवणार आहे. एकदम थोडंसं पीठ घ्यायचं ह्यातलं, जास्त पण पीठ घ्यायचं नाही पुरणपोळी बनवण्यासाठी. छान याचा एक गोळा बनवून घेऊया. बघा किती छान छोटासा पेढा बनवून घेतलेला आहे. असं पिठामध्ये घोळवून घ्यायचा. आता हे पीठ घेतले ना त्याच्यापेक्षा दुप्पट मी ह्याच्यामध्ये पुरण भरणार आहे. छान अशी वाटी बनवून घ्यायची पिठाची. पुरण पण तयारच आहे, मी बनवून घेतलेलं आहे पुरण. आता आपण पिठामध्ये पुरण भरून घेऊया. बघा असं आहे ना गोळा बनवून घ्यायचा पुरणाचा. मस्त पुरण पण झालेलं आहे. काय होतं ना आपण पुरण हे सगळं व्यवस्थित बनवतो, पण आपली पुरणपोळी कुठं बिघडते, आपण पीठ व्यवस्थित भिजून पण देत नाही आणि व्यवस्थित पीठ मळून पण घेत नाही, त्यासाठी आपली पुरणपोळी आहे ना बिघडते. एकदा तुम्ही अशी आहे ना पीठ मळून तर बघा या पद्धतीने पुरणपोळी तुमची कधीच बिघडणार नाही. पोळी आपण लाटून घेऊया. पीठ काही जास्त घेतलेलं नव्हतं, ते राहिलेलं पीठ पण वरती चिटकवून घेतलं मी. आता कोरड्या पिठामध्ये घोळवून आहे ना पोळी लाटून घेऊ. हाताने थोडंसं पसरून घ्यायचं पुरण, म्हणजे सगळीकडं कडपर्यंत आहे ना पुरण पसरलं जातं. 2 मिनटं असं हातानेच पसरायचं. हाताने थोडंसं असं पसरून घेतलं की आता लाटण्याने ना हलक्या हाताने आपण पोळी लाटून घेऊया. मस्त असं कडपर्यंत पुरण आहे ना पसरलं जातं असं. लाटण्यानेच आपल्याला लाटायची आहे पोळी, पण एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घेऊ. कडनीच लाटायची पोळी कधी पण.
हलक्या हाताने ना पीठ व्यवस्थित आहे ना झालेलं, तर हलक्या हातानेच पोळी बघा पांगली जाते मस्त अशी. पोळी लाटून झालेली आहे, तवा पण गरम झालेला आहे. आपण आहे ना पोळी तव्यावरती टाकून भाजून घेऊ. तवा व्यवस्थित गरम झाला आहे, थोडंसं तेल टाकायचं तव्यावर. पोळी टाकून आहे ना आपण ही पोळी व्यवस्थित मीडियम गॅसवरती भाजून घेऊया. थोडीशी खालून भाजली की लगेच वरून तेल लावून घ्यायचं पोळीला. मस्त अशी इथं आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तर ही पुरणपोळी ना तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने पीठ मळून आहे ना पुरणपोळी एकदा नक्की करून बघा. छान मस्त मऊ लुसलुशीत पोळ्या होत्यात. उलटून पालटून व्यवस्थित पोळी भाजून घेऊया. तर ही पुरणपोळीसाठी पीठ मळलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि Sunita Nannavare चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला.